नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उडदाच्या डाळीचे वडे.
आज आपण बनवून दाखवणार आहे मसाला मसालेदार असे उडीद वडे.
तर पांढऱ्या पाटीची डाळ आपण इथे घेतली. डाळ निवडून वगैरे स्वच्छ एक कप भरून आपण, म्हणजे कोणत्याही वाटीच्या मापाने तुम्ही एक वाटी कुठलीही घ्या घरातली, त्या वाटीच्या मापाची आपण इथे डाळ घेतलेली आहे.
तर त्यासाठी आपण इथं एक वाटी डाळ घेतली. एक वाटीला थोडी कमी, तर अशी आपण इथं उडदाची डाळ घेतली. पांढऱ्या पाटीची डाळ लागणार आहे. तर डाळ आपल्याला स्वच्छ धुवून एक दोन ते तीन तास छान अशी भिजवून घ्यायची.
तर डाळ आपण इथे स्वच्छ निवडून घेतलेली आहे.
तर भांडे घेतले आपण, भांड्यामध्ये डाळ घालून घेऊया.
एका खोलगट भांड्यामध्ये आपण मध्ये आपण ही डाळ घालून घेऊया आणि डाळ आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून ही एक दोन ते अडीच तास भिजून घ्यायची.
दोन ते तीन पाण्याने हिला स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला.
तर डाळ बघा इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. त्यामध्ये आपण एक ते दीड ग्लास पाणी टाकून डाळ आपण इथं अडीच तीन तास भिजायला ठेवलेली आहे. तर इथं बघा अडीच ते तीन तास झाले, डाळ छान आपली भिजलेली आहे. मस्त अशी डाळ आपली टम्म फुगून झालेली आहे. तर डाळ आपल्याला पुन्हा एकदा एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर डाळ बघा पुन्हा स्वच्छ धुवून घेतली, त्यातलं पाणी आपण काढून टाकलेले. आता त्यासाठी आपल्याला इथं मसाले लागणार ते घेतले. तर एक मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलाय. कोथिंबीर घेतली अर्धा कप भरून ताजी. तळण्यासाठी तेल पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची घेतली. त्यानंतर आपण इथं धने आणि जिरे भाजून कुटून घेतलेत आबडधोबड असे. हिंग घेतलाय पाव चमचा, चवीनुसार मीठ. इथं बघा तीन हिरव्या मिरच्या मी इथं तिखट अशा, तीन ते चार लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं कुटून घेतलंय. तांदळाचं पीठ लागणार आहे चार ते पाच चमचे आपल्याला. त्यानंतर इथं दोन चमचे आपण पांढरे तीळ घेतलेत. तर इथं बघा आता आपण मिक्सरचं भांडे घेतलेले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी थोडी डाळ आहे ती मी बाजूला ठेवून सर्व बाकीचे डाळ आपल्याला मिक्सरवरनं आबडधोबड काढून घ्यायची. पाणी न घालता आपल्याला ही डाळ आहे ती मिक्सरवरनं आबडधोबड काढून घ्यायची. तर अशा प्रकारे डाळ बघा मी मिक्सरला लावून घेतली. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला, जेवढी आबडधोबड डाळ करता येईल तेवढी इथं फक्त करून घ्यायची. डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जरा थोडं खोलगट भांडे घेतले, त्या भांड्यामध्ये डाळ वाटलेली डाळ आपण काढून घेतलेली आहे. तर डाळ आपण इथं काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे. तर इथं कांदा घालून घेतला, एक मीडियम साईजचा छोटा कांदा आहे तो घालून घेतलाय. हळद पाव चमचा घालून घेतली आपण. त्यानंतर लाल मिरची पावडर घालून घेतली आपण.
हिंग पावडर टाकून घेतली. त्यानंतर इथं दोन चमचे भरून आपण धने आणि जिरे ते चांगले भाजून मस्त कुटून घेतले. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा आपण इथे टाकून घेतलाय. तुम्हाला हवं असले तुम्ही फक्त हिरव्या मिरचीतही वडे करू शकता किंवा लाल तिखटामध्ये पण करू शकता, पण इथे मी दोन्ही थोडं थोडं टाकल्यात. वरून थोडी जास्त अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आपण. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतले. आता वरून आपण थोडीशी डाळ ठेवली होती ती ह्याच्यात घालून घेतली, म्हणजे जी अख्खी डाळ भिजवलेली आहे ती पण आपण वरून घालून घेतलेली आहे. तर सगळे मसाले इथं छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथं तांदळाचं पीठ माझं राहिलं होतं, तर तांदळाचं पीठ पण आपण इथं चार चमचे टाकलेत. त्यानंतर आपण इथं पांढरे तीळ घातले की त्याच्यामुळे आपले वडे ते खमंग लागतील चवीला. आता सगळं मिश्रण छान आपण हाताने हे दाटसर असं मळून घ्यायचंय. जास्त पातळ पाणी न घालता हे मिश्रण आपण तयार केले. तेल तापायला ठेवले लगेच कढईला आपण, तर तेल आपलं छान तापलेले आहे. हाताला थोडंसं तेल लावून आपण हातावर हे वडे ते पातळ असे थापून घेणार आहे. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, तर मध्यम साईजचा असा वडा आपल्याला गोल असा थापून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे वडा आपण छान थापून घेतलेला आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, तर तेलामध्ये आपण हा वडा आहे तो सोडून घेऊया. तर बारीक गॅसवर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे वडे ते तळून घ्यायचे आहेत. तर वरून ह्याला थोडंसं तेल टाकून घेऊया आपण, म्हणजे दोन्ही साईडने वडा आपला छान तळला जाईल. तर इथं बघू शकता वडा मी पलटी करून घेतलेला आहे. तर दोन्ही साईड दोन्ही साईडने अगदी मध्यम गॅसवर आपण हे वडे तळून घेणार आहे, जे जे करून की आतपर्यंत ह्यातली डाळ आहे ती तळली जाईल आणि वड्याची चव चांगली कुरकुरीत होईल. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तुम्ही जेवढा गॅस मोठा ठेवताल तेवढे वडे पटकन तळतील, पण आतली डाळ आहे ती खूप कच्ची राहते, त्यामुळं बारीक गॅसवर आपल्याला हे दोन्ही साईडने एकसारखे वडे व्यवस्थितपणे तळून घ्यायचे. तर इथं बघा वडा हे दोन्ही साईडने मी छान असा तळून घेतलेला आहे. तर आपण आता इथं वडा काढायला घेतोय. तर इथं बघू शकता छान कुरकुरीत असा आपला हा वडा तयार झालाय. तर लहान मोठ्या साईजचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलीही साईज करा आणि छान असे पातळसर, म्हणजे जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, अशा पद्धतीचा हा उडदाच्या डाळीचे वडे तुम्ही तयार करू शकता. तर दुसराही वडा त्याच पद्धतीने आपण तेलात घालून घेतलाय.
तर इथं बघू शकता दुसरा पण वडा आपण त्याच पद्धतीने तळून घेतलाय. अगदी दोन्ही साईडने खरपूस असा आपला वडा तळून झालेला आहे. तर इथं बघा मी तीन चार वडे आपले तळून घेतलेले आहेत. वडे मस्त झालेत, खुसखुशीत झालेत. त्याच्यासोबत आपण इथं तीन कमी तिखट मिरच्या आहेत त्या तळून घेतल्यात. फक्त मिरची तळताना मध्ये चीर पाडून घेतली, नाहीतर फटकन उडू शकते. तर नेहमी मिरची तळताना इथं मध्ये चीर पाडून घ्यायची. सोबत आपण सॉस ठेवलाय. अगदी नुसते पण तसे चांगले लागतात किंवा तुम्ही एखादी चटणी बनवा, मिरची तर आहेच सोबतीला. तर अशा प्रकारे नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी किंवा मधल्या वेळेला खाण्यासाठी जर काही खाऊ वाटलं तर अशा पद्धतीने एक छोटीशी भूक म्हणून तुम्ही हे झटपट वडे नक्की करून बघा, खूप छान होतात. अगदी गरम गरम जर खाल्ले तर ह्या वड्यांची चव खूप छान लागते. तर इथं बघा मी सॉस घेतलेला आहे, तर सॉस सोबत आपण वडा आज खाणार आहे. आणि असे बघा हे कुरकुरीत छान असे वडे झालेले आहेत. तर अशा प्रकारे ही झटपट आज वड्याची रेसिपी मी बनवली. तर अशा प्रकारे मस्त हा टेस्टी वडा तुम्ही नक्की करून बघा, चवीला खूप छान लागतो. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.